उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेला आलेल्या कार्यकर्त्यांचे पाकिट आणि मोबाईल चोरणाऱ्यांना स्थानिक गुन्हे शाखेनं घेतलं ताब्यात. जालना शहरातील आझाद मैदान येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा असल्याने या सभेला कार्यकर्ते जमा होतील या अंदाजाने जालना, परभणी, अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर येथील चोरट्यांनी देखील संधी साधली. सभेसाठी आलेल्या कार्यकर्त्यांचे पाकिट मारून मोबाईल चोरी करणाऱ्या सात चोरट्यांना पोलिसांनी अवघ्या 24 तासाच्या आत शोधून काढले असून त्यांच्या ताब्यातून रोख रक्कम आणि मोबाईल जप्त केल्याची माहिती रविवार दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास पोलीस सूत्राने दिली आहे. दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा होती. या सभेला मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. याच गर्दीचा फायदा घेत काही चोरट्यांनी अनेक कार्यकर्त्यांचे पाकिट मारून पैसे चोरी केले, तर काही कार्यकर्त्यांचे मोबाईल देखील लंपास केले होते. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यामुळे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी संबंधित घटनेची चौकशी करून आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखेला दिल्या होत्या. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी पथके तयार करून आरोपीचा शोध सुरू केला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास करून चोरट्यांचा अवघ्या 24 तासाच्या आत शोध घेतला. सदरील चोऱ्या या सचिन विष्णू खामकर, राहणार प्रेमदान हडको, सावेडी, जिल्हा अहमदनगर, इरफान जब्बार शेख, राहणार पवार वस्ती, दापोडी चौक, पुणे, अर्जुन अंकुश शिंदे, राहणार रामकृष्ण नगर, परभणी, सोनू दत्तू गायकवाड, राहणार कैकाडी मोहला, जालना, सय्यद इरफान सय्यद उस्मान, राहणार किराडपुरा, जाली दर्गा, छत्रपती संभाजीनगर, फिरदोस खान रऊफ खान, राहणार रोशन गेट, छत्रपती संभाजीनगर आणि विकास उर्फ खारट अशोक गायकवाड, राहणार लालबाग, जालना यांनी केल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यामुळे त्यांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्या ताब्यातून 26,500 रुपये रोख रक्कम आणि काही मोबाईल जप्त करण्यात आलेत. दरम्यान त्यांनी जालना बसस्थानक येथे गर्दीचा फायदा घेत 39,000 रुपये चोरले होते, तर दुसऱ्या घटनेमध्ये 28,000 रुपये चोरी केल्याची कबुली दिली. या प्रकरणी दोन्ही गुन्हे सदरबाजार पोलीस ठाण्यात दाखल आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार गोपाल गोशिक, रमेश राठोड, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, अक्रूर धांडगे, संदीप चिंचोले, रमेश काळे व चालक मुळे यांनी केली आहे.